आता एक दिवस आड तेलकट गोड जड अन्न खाऊन खूपच वैताग आला होता. म्हटलं आज एकदम सिंपल आणि पौष्टिक असं आपण जेवण बनवूया. तर ह्याच्यात आज तुम्हाला दाखवण्यासारखं काहीच नाही आहे, पण मला असं वाटलं की मी बनवतीच आहे आज, तर तुमच्यासोबत पण शेअर करू म्हणून ही भाजी तुमच्यासोबत शेअर केली. आज मस्तपैकी ज्वारीची भाकरी, त्याच्यासोबत कांदा बटाटा आणि मस्तपैकी अशी भाजी कशाची ते तुम्हाला दाखवते. चला तर रेसिपी बघूया. त्याआधी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपलं चॅनल सबस्क्राईब करा मंडळींनो. तर चला आता रेसिपी बघूया. तर इथे मी घेतले आहे शिरेचे दोडके. तर बघू शकता ह्याचे जे धागे असतात किंवा शिरा असतात त्या मी काढून घेतल्यात ऑलरेडी. त्याला मधून कट पाडलाय त्या दोडक्याला आणि असे मस्तपैकी त्याला कट करून घेतले आता. आणि मधून कट पाडल्याने काय होतं, कुठं किडकं वगैरे असेल ना तो दोडका तर आपल्या लक्षात येतं त्यासाठी. तर फोडणीसाठी तेल घातले आणि दोडका ऑलरेडी मी धुवून चाळणीत ठेवलेला आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी तडतडली का लगेच जिरं टाकायचं. जिरं टाकल्यानंतर टाकायचं आपला ओबडधोबड टेचलेला लसूण, टाकायचे लाल तिखट, हळद. त्यानंतर आहे ना मस्तपैकी ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. सर्व मसाले एकजीव करेपर्यंत आपल्याला मस्तपैकी किंवा होईपर्यंत ह्याला मस्तपैकी परतत राहायचं आहे. थोडी थोडी सगळ्यांची पद्धत वेगळी असते भाजी करायची, म्हणून म्हटलं आज माझी पद्धत दाखवते. थोडासा गरम मसाला टाकलाय आता आणि त्यामध्ये टाकली एक ते दोन चमचे मुगाची डाळ. आता हे छान परतून घ्यायचे. मुगाची डाळ एकदम अशी आपण करपवतो तशी नाही, फक्त थोडीशी हलकी हलकी परतायची आहे. नंतर यामध्ये आपला धुतलेला दोडका टाकायचा आहे आणि मस्तपैकी ह्याला परतून घ्यायचं आहे. असं हलका हलकं परतून घ्यायचं आहे मस्तपैकी आणि ह्याला शिजायला अजिबात वेळ लागत नाही. तर असं मस्त सगळे मसाले आणि दोडका एकजीव झाला की मस्तपैकी बघू शकता ह्याला कलरही छान येतो, दिसायलाही छान दिसतं. तुम्हाला जर फक्त तेलावर शिजवायचं असलं शिजू शकता, पण एवढा छान तो तेलावर शिजत नाही. दोडका हा आतून मऊ आणि वरून एकदम पाठीला एकदम थोडासा कडक असतो, तुम्हाला माहिती आहे. तर त्यासाठी थोडंसं पाणी आणि मुगाच्या डाळीला पण शिजायला थोडंसं पाणी लागतं, म्हणून मी अर्धी वाटी पाणी घातलं आणि मस्तपैकी ह्याला आता मिक्स करायचे. मीठ तर घातलंच आहे आपण, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं आहे आपल्याला, गॅस करायचा आहे कमी आणि कमी गॅसवरच आपल्याला हे जवळपास पाच मिनटं शिजून घ्यायचे. पाच मिनिटात आपला दोडका छान शिजून निघतो. तर बघू शकता किती छान मस्तपैकी एवढा सुगंध येत होता, मस्तपैकी वाफ येत होती त्याची अशी मस्तपैकी एकदम टेस्टीवाली वाफ. तर ह्यामध्ये टाकलाय मी थोडासा शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकलाय, डाळसुद्धा टाकली, कारण ह्या भाजीचं टेक्स्चर छान यावं आणि मी आपण हे भाकरीसोबत खातोय स्पेशली, म्हणून एकदम कोरडी लागू नये म्हणून. आणि आता बघू शकता भाकरी तर वाढलीच आहे, सोबत लोणचं, कांदा. आणि आता मी थोडासुद्धा व्हिडिओ वाढताना आज स्किप केलेला नाही आहे, छोटासा व्हिडिओ होता म्हणून. आणि बघू शकता टाकतानाच भाजी किती छान दिसतीये, तर चवीला त्यापेक्षाही भारी झाली होती. तर अशा साध्या रेसिपीजसुद्धा कधी कधी आपल्याला आनंद देऊन जातात किंवा मन भरून जेवण, पोट भरून जेवणसुद्धा होतं. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. हा तर खूप जुना व्हिडिओ आहे, म्हणजे सर्वांची आवडती आणि जुनी रेसिपी आहे, तरी पण तुम्ही व्हिडिओ बघितला त्यासाठी thank you. आणि आपण परत भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, मस्त खा आणि स्वस्त राहा.